Ram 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 Krishna Hari
Hari Jai Ram Krishna Hari
Hari Jai Ram Krishna
Hari Jai Ram Krishna
Hari Jai Ram Krishna राम राम. रूपा पातालोचनी रूपा पातालोचनी रूपा झाले ओ साजनी, सुखा झाले ओ साजनी, तोहा विठ्ठला बरवा, तोहा तो माधवा बरवा.
सर्व सुखाचे आगर आगर सर्व सुखाचे आगर आगर सर्व सुखाचे आगर सर्व सुखाचे आगर सर्व सुखाचे आगर बाबा रखुमादेवी बाबा रखुमादेवी देवीवर बाप रखुमादेवी देवीवर तो हा विठ्ठल बरवा बरवा तो हा माधव वरवा.
जय जय राम कृष्ण हरी, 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 राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम.
संत आले वरले दिंडी,
संत आले वरले दिंडी,
संत आले वरले दिंडी,
संत आले वरले दिंडी,
हाती खुरप्या काखेत मुंडी, हाती खुरप्या काखेत मुंडी,
हाती खुरक्या काखेत मुंडी, हाती खुरक्या काखेत मुंडी, हाती खुरक्या काखेत मुंडी, हाती खुरक्या काखेत मुंडी.
पंढरपुरी पडली होड,
पंढरपुरी पडली होड,
पंढरपुरी पडली होड,
पंढरपुरी पडली होड.
मुटक्या परीस धांगड गोड, मुटक्या परीस धांगड गोड,
मुटक्या परीस धाकड गोड मुटक्या परीस धाकड गोड मुटक्या परीस धाकड गोड मुटक्या परीस धाकड गोड.
आली वैष्णवांची मांदी.
आली वैष्णवांचे मांदे,
ओ मुकुंद महाराज, आली वैष्णवांची मांदी.
आले वैष्णवांचे मांदे.
मेले डुक्कर बांधले खांदी, मेले डुक्कर बांधले खांदी.
मेले डुक्कर बांधिले खांदी, मेले डुक्कर बांधिले खांदी, मेले डुक्कर बांधिले खांदी, मेले डुक्कर बांधिले खांदी.
एका जनार्दनी अर्थ उलटा,
एका जनार्दनी अर्थ उलटा,
एका जनार्दनी अर्थ उलटा.
एका जनार्दनी अर्थ उलटा.
जाणे तो गुरुचा बेटा, जो जाणे तो गुरुचा बेटा.
दुधाने तो गुरुचा बेटा, दुधाने तो गुरुचा बेटा, दुधाने तो गुरुचा बेटा, दुधाने तो गुरुचा बेटा.
एका जनार्दनी अर्थ उलटा, अर्थ उलटा. तो गुरुचा बेटा.
पडली होड, पडली होड.
अगदी वारकरी झाला सहज.
हॅलो हॅलो करायला. सताले वरले दिंडी सताले वरले दिंडी
संत आले वरले दिंडी संत आले वरले दिंडी
सताले वरले दिंडी सताले वरले दिंडी
संत आले वरले दिंडी संत आले वरले दिंडी
हाते कुरक्या काखे मुरडी हाते कुरक्या काखे मुरडी पंढरपुरी पडली होड पंढरपुरी पडली होड.
हाती कुरक्या काखेत मुंडी हाती कुरक्या काखेत मुंडी पंढरपुरा पडली होड पंढरपुरा पडली होड.
सताले भरले दिंडी सदा सताले भरले दिंडी
संत आले वरले दिंडी संत आले वरले दिंडी
हाते कुरक्या कोटी हाते कुरक्या काके मुंडी पंढरपुरी पडली होड पंढरपुरी पडली होड.
काखे आजी गुरक्या काखेत मुंडी, आजी गुरक्या काखेत मुंडी, पंढरपुरा पडले ओढ, पंढरपुरा पडले ओढ.
मटक्या परिस धांगड धोड धांगड धोड भटक्या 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 परिस धांगड धांगड मटक्या मोटक्या परिस धांगड धांगड धोड मोटक्या परिस धांगड धोड मोटक्या परिस धांगड धोड पंढरपुरी पडले खोड पंढरपुरी दे खोड.
मोठ्या परीचा धांगड गोड, मोठ्या परीत मोठ्या मुटक्या परीत मुटक्या परीत मुटक्या परीत मुटक्या रे रे मुंडक्या परीचा कागद गोड मुंडक्या परीचा मुंडक्या परीचा
वाजवा टाळ्या वाजवा, देवाचं भजन करा मस्त मन लावून.
विठ्ठला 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 विठ्ठला
संताले वरले दिंडी, संताले वरले दिंडी, हाती खुरक्या काखेत मुंडी, पंढरपुरी पडली होड, मुटक्या परी सधांगळ गोड.
आली वैष्णवांची मांदी, आली वैष्णवांची मांदी, मेले डुक्कर बांधले खांदी, पंढरपुरी पडली होड, मुटक्या परीस धांगड गोड. एका जनार्दनी अर्थ उलटा, एका जनार्दनी अर्थ उलटा, जो जाणे तो गुरुचा बेटा, पंढरपुरी पडली होड, मुटक्या परीस धांगड गोड. पांडुरंगा करो प्रथम नमन,
पांडुरंगा करो प्रथम नमन,
पांडुरंगा करो प्रथम नमन,
पांडुरंगा करो प्रथम नमन.
दुसरे चरण संतांची,
दुसरे चरण संतांची, दुसरे चरण संतांची.
ज्ञानेशो भगवान विष्णुः निवृत्तिर्भगवान हरः, सोपान भगवान ब्रह्मा मुक्ताख्या ब्रह्मचित्कला. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. तेवी मी जे जे बोले ते ते प्रभू तुमचे शिकविले, म्हणून अवधारी जो आपुले आपण देवा, मस्तक माझा पायावरी,
मस्तक माझा पायावरी,
मस्तक माझा पायावरी,
मस्तक माझा पायावरी.
राहो निरंतरी संतांच्या, राहो निरंतरी संतांच्या,
राहो निरंतरी संतांच्या, राहो निरंतरी संतांच्या, राहो निरंतरी संतांच्या, राहो निरंतरी.
मस्तक माझा पायावरी, राहो निरंतरी संतांच्या, राहो निरंतरी संतांच्या, राहो निरंतरी संतांच्या.
संताले वरले दिंडी, संताले वरले दिंडी, हाती खुरक्या काखेत मुंडी, पंढरपुरी पडली होड, मुटक्या परीस धांगड गोड. पूजनीय श्री नाथ महाराज प्रस्तुत या अभंगाच्या माध्यमातून कूट पद्धतीने जगताविषयी साधूंच्या हृदयात काय असतं याचं स्पष्टीकरण करतात. ढल
बोला पुंडलिक
या अभंगावर आपल्याला तास सव्वा तास चिंतन करायचंच आहे, पण तत्पूर्वी थोडासा परिहार देणं गरजेचं आहे आणि शास्त्राचा तसा नियमही आहे की हा परिहार जीवाच्या समोर द्यावा, देव आणि संत यांच्या समोर देऊ नये. याचं कारण सांगता तुम्हा कळो येते अंतर,
विश्वंभर परिहार
न सांगता तुम्हा कळो येते अंतर. का बरं न सांगता कळो येते? कारण विश्वी.